हॅलो, नमस्कार फ्रेंड्स. आजचा व्हिडिओ हा अशा पालकांसाठी आहे की ज्यांची मुलं शाळेमध्ये जात आहेत, त्या म्हणजे ती सगळी पालक ज्यांची मुलं काही ना काही शिकत आहेत किंवा ते एक विद्यार्थी आहेत. पहिले ते दहावी पर्यंतचे जे पालक आहे ना त्यांच्यासाठीच आहे. आजकाल म्हणजे काय झालं आहे की शाळेनेच म्हणजे सरकारने शाळेंवर हा नियम टाकलेला आहे, GR काढलेला आहे की कुठल्याही विद्यार्थ्याला शिक्षकांनी मारायचं नाही. जर शिक्षक त्या विद्यार्थ्याला मारताना दिसला तर त्याचे पालक हे त्या शिक्षकाविरोधात FIR दाखल करू शकतात किंवा तक्रार करू शकतात. तर त्यामुळे काय होतं आहे की कुठल्याच पालकांना म्हणजे शिक्षकांना विद्यार्थ्यांना मारता येत नाही. परंतु तुम्ही जर हा विचार केला की ज्यावेळेस अगोदरच्या 90च्या शाळा होत्या, इवन 2000पर्यंतच्या शाळा होत्या, त्या शाळेमध्ये प्रत्येक शिक्षकांकडे एक छडी कंपल्सरी असायची आणि त्या छडीनं ते शिक्षक त्या विद्यार्थ्याला पनिश करायचे, मारायचे किंवा मग समोर वर्गाच्या बाहेर उभा करणं किंवा कोंबडा बनवणं, अशा बेंचवर उभा करणं, अशा अनेक पद्धतीच्या ज्या शिक्षा होत्या त्या पहिल्या काळामध्ये होत्या. आणि त्यामुळे जो स्टुडंट होता तो ॲक्च्युली टीचरला घाबरायचा. त्याच्या मनामध्ये शिक्षकांबद्दलचा जो आदर होता की आपल्याला हा जर अभ्यास नाही आला, आपल्याला मॅडमने सरांनी सांगितलेला अभ्यास जर आपण आज पूर्ण नाही केला तर उद्या कदाचित आपल्याला शिक्षा मिळू शकते आणि त्या शिक्षेपासून वाचण्यासाठी तो विद्यार्थी जडून ध्यान करून तो अभ्यास करायचा. परंतु ॲज अ टीचर मी हा अनुभव घेतलेला आहे की ज्यावेळेस आम्ही शिक्षक म्हणून शाळेत जातो, वर्गासमोर जातो, तर फक्त आपल्या आवाजानं कुठलाच मुलगा शांत होत नाही. आणि आजकाल असं आहे की स्टिकसुद्धा अलाउड नाही आहे याच्यामध्ये, क्लासरूममध्ये छडीसुद्धा हातात घ्यायची नाही, शिकवण्यासाठी सुद्धा नाही आणि काहीच नाही. आणि मग त्यामुळे काय होतं आहे, आपण किती जरी शिक्षकांनी ओरडलं, टीचर्सनं ओरडलं तरीसुद्धा मुलं घाबरतच नाहीत किंवा मुलं अटेन्शन हे देतच नाही. मुलांना काहीच फरक पडत नाही. शिक्षक कितीही ओरडला, कितीही मोठ्याने शिक्षकांना शिकवलं, कितीही घसा ताणू ताणू त्या शिक्षकांना शिकवलं तरीसुद्धा मुलांची मानसिकता त्या शिक्षकाकडे लक्ष देण्याची राहिलेली नाही. आणि हा खूप मोठा जो ड्रॉबॅक आहे किंवा खूप मोठी जी कमतरता म्हणजे विद्यार्थी घडवण्यामध्ये जी होत आहे ना, ती इथंच होत आहे. जर विद्यार्थी घडवायचा असेल तर त्याला थोडासा का होईना धाक हा पाहिजेच. आजकाल पालकांचंसुद्धा कसं झालं आहे की वर्किंग्स असतात, वडील जात असतात, आईही कुठेतरी कामाला जात असते आणि त्यामुळे आजी आजोबांचा सहवास नाही, त्यामुळे मुलांच्या हातात कंटिन्यू मोबाईल आणि फोन TV असते आणि त्याच्यावरती सुद्धा आजकाल रील्सचं जे प्रमाण आहे ते फार मोठ्या प्रमाणात वाढले. मुलं कंटिन्यू रील्स बघतात आणि त्या रील्समध्ये मुलांना अनेक काही गोष्टी, आकर्षणाच्या गोष्टी दिसतात आणि त्यानुसार ते स्वतःला डेव्हलप करण्याचा प्रयत्न करतात. अनेक ज्या गोष्टी त्यांना ज्या वयात कळायला पाहिजे त्या वयाच्या अगोदर खूप कळतात आणि त्यामुळे त्यांची जी मानसिकता आहे किंवा त्यांच्या मेंदूमध्ये जे बाकीचा लोड जो असतो, बाकीचा जो विषय असतो तो शिरतो आणि त्यामुळे कुठंतरी जो 100% अभ्यासाला देण्याचा जो फोकस असतो त्यांचा तो कुठेतरी डायल्यूट होतो आणि त्यामुळेच विद्यार्थ्यांमध्ये जे गुन्हेगारीचं प्रमाण असेल किंवा आईवडिलांप्रती राग असेल, शिक्षकांप्रती राग असेल, त्या गोष्टी वाढत आहेत. आताच कोल्हापूरमध्ये आपण पाहिलं एक मदरसा, त्यामध्ये एका 14 वर्षाच्या मुलानं 11 वर्षाच्या मुलाची हत्या केली. किंवा म्हणजे कसं जे रेप्स होतात किंवा जे गुन्हेगारी क्षेत्रांमध्ये जी लहान मुलांची संख्या आहे ती वाढत आहे, ती का का तर त्यांचा जो बेसिक पाया आहे ना तोच कुठंतरी ढिल्ला झालेला आहे आणि त्याच्याकडे मारायचं नाही. आजकाल म्हणजे एक प्रिन्सिपल म्हणा किंवा शाळेचं जे मॅनेजमेंट असतं ते स्वतः पर्सनली सांगतं की कुठल्याही विद्यार्थ्याला मारायचं नाही, कुठल्याही विद्यार्थ्याला जोरात ओरडायचं नाही, कुठल्याही विद्यार्थ्याचा अपमान करायचा नाही. मग म्हणजे ॲज अ पॅरेंट मी रिक्वेस्ट करते तुम्हाला, म्हणजे नाही का काही काही पॅरेंट्स येतात की तुम्ही आमच्या विद्यार्थ्याला असं केलं, आमच्या मुलाला तसं केलं, तो त्यामुळे शाळेत यायला नको म्हणतोय. म्हणजे मला हे म्हणायचं आहे की अगोदरच्या काळामध्ये स्वतःच्या मुलावर आईवडील विश्वास ठेवत नव्हते, इतका विश्वास त्यांचा शिक्षकांवर असायचा आणि शिक्षक म्हणजे त्यांच्यासाठी म्हणजे खूप मोठं गोष्ट होती, देवाप्रमाणे ते शिक्षकांना मानायचे. परंतु आजकालचे पालक हे शिक्षकांना अजिबात व्हॅल्यू देत नाहीत. थोडक्यात म्हणायचं झालं तर ते फक्त मुलं सांगतील तसंच, आणि मुलंसुद्धा भरपूर प्रमाणात खोटं बोलतात, कारण त्यांना माहिती आहे घरीसुद्धा आपल्याला शिक्षा नाही आणि शाळेमध्ये तर नाहीच नाही, आणि हे प्रत्येक विद्यार्थ्याला माहीत झालं आहे. त्याच्यामुळे ॲज अ पॅरेंट्स किंवा ॲज अ पालक तुम्ही तुमच्या मुलाला जर तुम्हाला घडवायचं असेल, मुलाला चांगलं वळण लावायचं असेल तर काही गोष्टींचा धाक थोड्याफार प्रमाणात त्याला असायलाच हवा. शाळेमध्ये तर मारत नाहीत, परंतु घरी त्याला अनेक गोष्टी शिकवण्याची जबाबदारी ही शाळेत मार नसल्यामुळे किंवा शाळेमध्ये स्ट्रिक्टनेस नसल्यामुळे ती पालकांवर आलेली आहे. पहिल्या जमान्यात होतं की शिक्षकांच्या स्वाधीन मुलगा केला की तो आपोआप घडत होता, परंतु आता त्या शिक्षकांना अलाउडच नाही आहे त्यांना शिक्षा देणं, आणि जिथं शिक्षा नाही तिथं तो विद्यार्थी ती ती चूक परत परत करण्यात अजिबात त्याला वावगं वाटत नाही. त्याच्यामुळं एक पालक म्हणून आपली ही जबाबदारी आहे की आपण आपल्या विद्यार्थ्याला, आपल्या मुलाला ॲज अ विद्यार्थी म्हणून पण ट्रीट करावं आणि आपला मुलगा म्हणून पण ट्रीट करावं आणि त्यानुसार त्याचं संगोपन करावं, त्याला चार चांगल्या गोष्टी सांगाव्यात, त्याला घरी आल्यावर शिक्षा द्यावी. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला आहे तर लाईक करा आणि अजून बेल आयकॉन प्रेस केलेलं नसेल तर तुम्ही बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही जर पालक म्हणून हा व्हिडिओ पाहत असाल तर तुमचा मुलगा जर तुम्हाला घडवायचा असेल तर त्याच्यासाठी त्याच्यावरती लक्ष देणं किंवा त्याला शिक्षा करणं हे फार महत्त्वाचं आहे. शिक्षा केल्यानेच मुलं घडतात, ती शिक्षा माफ परंतु प्रमाणात हवी.